नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अंजली आणि आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे, कारण सत्य इतकं स्पष्ट आहे की बहुतेक लोक त्याकडे दुर्लक्ष करतात. मृत्यू पायापासून सुरू होतो, कारण जेव्हा पायांची ताकद कमी होते तेव्हा संपूर्ण शरीराची हालचाल कमी होते, रक्तप्रवाह मंदावतो, नसा कमजोर होतात, सांधे कडक होतात आणि त्यातून हळूहळू शरीरातील जवळपास सर्व आजारांची सुरुवात होते. त्यामुळे जर तुमचं वय 60पेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला पायात कमजोरी, थरथर, जडपणा, मुंग्या, गोळे किंवा लांब वेळ उभं राहिल्यावर थकवा जाणवत असेल, तर आज मी सांगणार असलेले हे काही पदार्थ तुमच्यासाठी औषधापेक्षा कमी नाहीत, कारण हे पदार्थ पायातील मांसपेशांची ताकद वाढवतात, रक्तप्रवाह सुधारतात, नसा तंदुरुस्त ठेवतात, हाडांना कॅल्शियम पुरवतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची चाल, तुमचं संतुलन आणि तुमचं आयुष्य दोनही सुरक्षित करतात. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ ऐका, कारण शेवटी मी एक महत्त्वाची सूचना देणार आहे जी रोज केल्यास पाय पुन्हा तरुणासारखे मजबूत होऊ शकतात. मृत्यू पायापासून सुरू होतो, कारण 60 नंतर शरीरातील सर्वात पहिली घसरण पायांच्या ताकदीत दिसते. वय वाढतं तसं स्नायू वितळतात, हाडांची घनता कमी होते, रक्तप्रवाह मंदावतो आणि नसांमध्ये ब्लॉकेज वाढतं. डॉक्टर म्हणून सांगते की पाय हा संपूर्ण शरीराचा पाया आहे आणि हा पाया कमकुवत झाला की उभं राहणं, चालणं, संतुलन, रक्तपुरवठा, हृदयावरचा ताण सर्व गोष्टींवर परिणाम होतो. तुम्ही आज 10 पावलं चाललात तर उद्या 5 पावलंही चालताना दम येतो, पायात क्रॅम्प येतात, मुंग्या येतात, बोटं आकडतात आणि रात्रभर झोपेत सुद्धा पाय ताणल्यासारखं वाटतं. हेच ती सुरुवात असते जिथून शरीर खाली घसरतं. पण चांगली बातमी म्हणजे योग्य पदार्थ रोज आहारात घेतले तर पायांची ताकद परत वाढू शकते, नसांमधील सूज कमी होऊ शकते आणि चालण्याची क्षमता पूर्वीसारखी परत येऊ शकते. 60 नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्नायूंचं संरक्षण, कारण स्नायूंची ताकद गेली तर हाडं स्वतःचं संरक्षणच करू शकत नाहीत. म्हणून तुम्ही रोज कोणते पदार्थ खाता यावर तुमचं पायांचं आरोग्य सरळ अवलंबून असतं. पहिला सर्वात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे उडीद डाळ. यात उच्च दर्जाचं प्रोटीन असतं जे पायातील मृत स्नायूपेशी दुरुस्त करतं. उडीद डाळीत असलेले लोह, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम रक्तातील ऑक्सिजनची पातळी वाढवतात आणि पायात येणारा सुन्नपणा 15-20 दिवसात कमी होतो. दुसरा पदार्थ म्हणजे बदाम. बदामातील ओमेगा-3 फॅट्स सांध्यांमधील लुब्रिकेशन वाढवतात आणि गुडघ्यातील घासाघीस थांबवतात. रोज सकाळी 5 भिजवलेले बदाम खाल्ल्याने पायातील स्टिफनेस कमी होते आणि जिने चढताना अचानक येणारा वेदना झटका दूर होतो.
तिसरा अत्यंत प्रभावी पदार्थ म्हणजे तिळगुळ. यात कॅल्शियम, झिंक आणि मॅग्नेशियम तीनही मोठ्या प्रमाणात असतात. मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे पायात क्रॅम्प येतात, स्नायू आकडतात, चालताना ओढल्यासारखं वाटतं. तिळगुळ रोज 20 ग्रॅम घेतलं तर रात्री ओढल्यासारखं होणं थांबतं आणि सकाळी उठल्यावर जडपणा राहत नाही. चौथा पदार्थ म्हणजे हळद दूध. हळदीतील कर्क्युमिन पायातील सूज 30% कमी करतं. सूज कमी झाली की स्नायूंची ऊर्जा वाढते आणि चालण्याची क्षमता दुप्पट होते. रात्री झोपण्याआधी हळद दूध घेतल्याने पायातील नर्व्स शांत होतात आणि झोपही खोल लागते. पाचवा पदार्थ म्हणजे राजगिरा. राजगिरा हे नैसर्गिक कॅल्शियमचं घर आहे. 60 नंतर हाडांमधून कॅल्शियम बाहेर पडू लागतं, त्यामुळे हाडं पोकळ होतात आणि पायात किरकिर जाणवते. राजगिरा लापशी किंवा भाकरी रोज खाल्ल्याने हाडांची घनता सुधारते आणि गुडघ्यातील शक्ती वाढते. सहावा पदार्थ म्हणजे केळी. केळी पोटॅशियमने भरलेलं असतं. पोटॅशियम नसांमधील विद्युत संतुलन सुधारतं, त्यामुळे पायातील मुंग्या 7-8 दिवसात कमी होतात. केळी खाल्ल्याने पायातील रक्तप्रवाह वेगवान होतो आणि ज्यांना पाय बर्फासारखे थंड पडतात अशी समस्या आहे त्यांना मोठा फरक जाणवतो. सातवा पदार्थ म्हणजे रताळं, कारण यात नैसर्गिक कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स असतात जे पायातील स्नायूंना दीर्घकाळ ऊर्जा देतात. 60 नंतर साधा थकवा नाही तर स्नॅक फटीग निर्माण होतो, जिथे पाय 10 मिनिटात थकतात. रताळं हा थकवा मर्यादेपर्यंत घटवतो. आठवा पदार्थ म्हणजे दही, कारण इंटरनल इन्फ्लेमेशन कमी करणं हे पायांच्या ताकदीचं मुख्य रहस्य आहे. जेव्हा शरीर जळजळीत असतं तेव्हा पायातील नर्व्ज सुजतात आणि वेदना वाढतात. दही रोज घेतल्यानेही इन्फ्लेमेशन 25-30% कमी होते. नववा पदार्थ म्हणजे शेंगदाणे लाडू, कारण यात प्रोटीन, हेल्दी फॅट आणि ऊर्जा तीनही मिळतात. 60 नंतर ज्या लोकांना चालताना अचानक पाय देह सोडल्यासारखा वाटतं त्यांना शेंगदाणे लाडू मोठा फायदा देतो. दहावा आणि शेवटचा महत्त्वाचा पदार्थ म्हणजे खजूर. खजूर रक्ताला जलद ऊर्जा देतो आणि पायातील ऑक्सिजन सप्लाय तात्काळ वाढवतो. ज्येष्ठ व्यक्तींना सकाळी चालताना पाय भारी वाटतात, ते खजूर घेतल्यावर 10-15 मिनिटात फरक जाणवतो. हे सर्व पदार्थ पायांची ताकद, रक्तप्रवाह, सांधे, नसा आणि हाडं या सर्व स्तरांवर काम करतात. त्यामुळे 60 नंतर पायांची ताकद कमी होत असेल तर हे पदार्थ नक्कीच आहारात समाविष्ट करा, कारण पाय मजबूत असले की शरीर मजबूत राहतं आणि आयुष्याची लांबी वाढते.
60 नंतर पायांची ताकद का कमी होते, यामागे शरीरात काही मोठे बदल शांतपणे घडत असतात आणि बहुतेक लोकांना त्याची जाणीवही नसते. पहिले कारण म्हणजे सार्कोपिनिया, म्हणजे वयानुसार स्नायू वितळणे.
30 वयानंतर दरवर्षी 1% स्नायू कमी होत जातात आणि 60पर्यंत येईपर्यंत शरीरातील जवळपास 30% स्नायू कमकुवत होतात. त्यामुळे पाय उचलताना, उभे राहताना किंवा जिने चढताना शरीराला अपार ताण येतो. दुसरे कारण म्हणजे हाडांची घनता कमी होणे. स्त्रियांमध्ये मेनोपाजनंतर आणि पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉन कमी झाल्यावर हाडं पोकळ व्हायला सुरुवात होते. त्यामुळे गुडघ्यात किरकिर आवाज, सांध्यात जळजळ आणि पाय लवकर थकणे हे सर्व वाढते. तिसरे कारण म्हणजे नसांमधील ब्लड फ्लो कमी होणे. पाय हा शरीरापासून सर्वात दूरचा भाग असल्याने रक्त तिथे पोहोचायला जास्त दाब आवश्यक असतो. पण 60 नंतर हृदयाची पंपिंग क्षमता कमी होते आणि धमन्या जाड होतात. त्यामुळे पायात पुरेसं रक्त पोहोचत नाही. यामुळे काही लोकांना पाय थंड पडणे, बोटं सुन्न होणे किंवा चालताना अचानक दुखणे यासारख्या समस्या सुरू होतात. चौथे कारण म्हणजे नर्व्स कमजोर होणे. डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, थायरॉइड आणि व्हिटॅमिन B12 कमी असल्यास पायातील नर्व्स जळतात आणि बर्निंग फीट होतात. हे रात्री झोपताना जास्त त्रास देतात. पाचवे कारण म्हणजे शरीरातील पाणी कमी होणे. वय वाढल्यावर तहान जाणवण्याची क्षमता कमी होते. त्यामुळे शरीर 30-40% कमी पाणी साठवू लागतं आणि पायातील स्नायू लवकर आखडतात. म्हणून मी नेहमी सांगते की 60 नंतर पाय मजबूत ठेवायचे असतील तर फक्त पदार्थ खाणं पुरेसं नाही, तर शरीराच्या मेकॅनिक्स समजून घेऊन योग्य पद्धतीने ते वापरणंही आवश्यक आहे. आता या भागात मी सांगणार आहे की 60 नंतर पाय मजबूत ठेवण्यासाठी कोणत्या डेली हॅबिट्स अत्यंत आवश्यक आहेत आणि त्या कशा केल्याने शरीराचा मृत्यूकडे जाणारा वेग कमी करता येतो. सर्वप्रथम सकाळी उठल्यावर 5 मिनिटे पाय गरम पाण्यात ठेवणे. यात ब्लड सर्क्युलेशन 50% वाढतो. दुसरे, पायांची हलकी मसाज नारळ तेलाने करणे, ज्यामुळे नसांवरील ताण कमी होतो. तिसरे, अँकल रोटेशन्स, उजवी आणि डावी बाजू 10-10 वेळा. हे पायातील रक्तवाहिन्या उघडतात आणि गुडघ्यांवरील दाब कमी करतात. चौथे, टो कर्ल्स, म्हणजे पायाची बोटं 10 सेकंद वाकवून धरायची. हे स्नायूंची पकड वाढवते. अनेक ज्येष्ठ लोक पडतात याचं कारण पायातील पकड कमी होणे असतं. पाचवे, भिंतीला धरून 2 मिनिटे हील रेज करणे. हे पायातील काफ मसल्स मजबूत करते आणि रक्तप्रवाह हृदयाकडे पंप करते. सहावे, गुडघ्यांसाठी जॉईंट लुब्रिकेशन वाढवण्यासाठी क्वाड्रिसेप्स टायटनिंग करणे. गुडघे सरळ करून वरच्या स्नायूंना 10 सेकंद घट्ट करायचं आणि सोडायचं. हे करण्याने जिने चढताना पाय चरचर आवाज देणं कमी होतं. सातवे, रोज 20 मिनिटे चालणे. चालणे हे 60 नंतर औषधांपेक्षा जास्त प्रभावी आहे, कारण ते संपूर्ण न्यूरोमस्क्युलर सिस्टम सक्रिय ठेवते. आठवे, व्हिटॅमिन डीची सूर्यप्रकाशातून रोज 15 मिनिटे नैसर्गिक भर घ्यावी, कारण व्हिटॅमिन डी कमी झालं की पाय स्वतःचं वजनही पेलत नाहीत. नववे, पायांवर थंड पाणी आणि गरम पाण्याची आलटून पालटून शेक थेरपी करणे. यात सूज कमी होते आणि वेन्स रिलॅक्स होतात. दहावे, रात्री झोपण्याआधी पायांच्या बोटांना हलका ताण देणे, स्ट्रेच करणे. हे करताना पायातील नर्व्ह शांत होतात आणि रात्री क्रॅम्प येण्याची समस्या 70% कमी होते.
अनेक लोक विचारतात की 60 नंतर पायांची ताकद परत येऊ शकते का? हो, 100% येऊ शकते, कारण शरीरातील स्नायूंना रिपेअर होण्याची क्षमता वयानुसार कमी होते, पण पूर्णपणे बंद होत नाही. जर तुम्ही योग्य पदार्थ, योग्य पद्धती आणि योग्य वेळेवर हे सगळं पाळलं तर पायांची ताकद 1-2 महिन्यात स्पष्टपणे वाढते. अनेक 65-70 वर्षांचे रुग्ण सुरुवातीला 10 पावलं चालू शकत नव्हते, पण योग्य डाएट आणि डेली हॅबिट्स पाळल्यानंतर ते 15-20 मिनिटे थांबता चालू लागले. काहींची पायातील मुंग्या पूर्णपणे गायब झाल्या, पायातील सुन्नपणा 60% कमी झाला, स्टिफनेस 70% कमी झाला, पायातील पंपिंग शक्ती वाढली, शरीर हलकं वाटायला लागलं. म्हणून मी डॉक्टर म्हणून सांगते की पाय हे शरीराचा फाउंडेशन आहे. जर फाउंडेशन मजबूत असेल तर 60 नंतरही तुम्ही तंदुरुस्त राहू शकता, चालू शकता, जिने चढू शकता आणि तुमचं हृदयही सुरक्षित राहतं. पाय मजबूत असणं म्हणजे मृत्यूकडे जाणारा रस्ता हळू होणं. म्हणून हे डेली हॅबिट्स आणि योग्य पदार्थ हे दोन्ही जीवनाचा भाग करा.
60 नंतर पायांची ताकद फक्त खाण्याने किंवा व्यायामाने वाढत नाही, तर पायांच्या आतल्या प्रणालीचं संरक्षण तितकंच आवश्यक असतं. पायात उष्णता येणे, कळ येणे, सुन्नपणा, थंडी, चालताना पाय ढिला पडणे हे सगळे शरीराचे वॉर्निंग सिग्नल्स असतात. Vitamin D, calcium, B12, magnesium, potassium, cholesterol, diabetes आणि BMD या तपासण्या 60 नंतर अत्यावश्यक आहेत. व्हिटॅमिन डी कमी झालं की गुडघे पोकळ होतात, B12 कमी झालं की मुंग्या आणि जळजळ वाढते, मॅग्नेशियम कमी झालं की कडक कळ येते, कोलेस्ट्रॉल वाढलं की रक्तप्रवाह अडकतो, शुगर वाढली की नर्व्स जळतात, BMD कमी झालं की हाडं पोकळ होतात. उपचारांमध्ये physiotherapy, TENS therapy, hot cold therapy, ultrasound therapy, lymphatic drainage, orthopedic insoles, vitamin E joint oil आणि ॲक्वा एक्सरसाइज हे सर्व पायांची ताकद जलद सुधारतात. 10 सेकंद एका पायावर उभं राहता न आल्यास भविष्यात हृदयविकार आणि पडण्याचा धोका दुप्पट होतो. मजबूत पाय म्हणजे मजबूत हृदय, चांगला रक्तप्रवाह, ॲक्टिव्ह मेंदू आणि स्थिर चाल. 60 नंतर योग्य तपासणी, योग्य उपचार, योग्य आहार आणि हलका व्यायाम केल्यास पायांची ताकद परत येते आणि आयुष्य 10-15 वर्ष निरोगी राहू शकतं. म्हणून पायांची काळजी घ्या, रोज पाण्याचं प्रमाण ठेवा, हलकी हालचाल करा आणि शरीर सक्रिय ठेवा. मजबूत पाय म्हणजे दीर्घ आणि सुंदर आयुष्य. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, अशाच आरोग्यदायी माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपलं आरोग्य आपली जबाबदारी. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.